नमस्कार, मी अंकुश जगन गावंडे, सहाय्यक शिक्षक, पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा Amravati. अठरा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी जम्मू काश्मीरमधील उरी शहरातील लष्कराच्या मुख्यालयावर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात आपल्या भारतीय सैन्यातील एकोणवीस जवान शहीद झाले. यामध्ये Amravati जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर येथील रहिवासी असलेले शहीद विकास उईके हे जवानसुद्धा शहीद झाले. Amravati जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या नांदगाव खंडेश्वर शहरातील ओंकारखेडा परिसरातील रहिवासी शहीद विकास भारतीय लष्करात दाखल झाले. त्यांना ही प्रेरणा त्यांच्या वडिलापासूनच मिळाली, कारण त्यांचे वडील जानरावजी उईके हे सुद्धा आर्मारमध्ये सैन्यामध्ये होते. त्यामुळे शहीद विकास उईके यांचीसुद्धा इच्छा सैन्यदलात जाऊन देशाची सेवा करण्याची होती. त्यामुळे त्यांनी या सैन्यदलात रुजू होऊन आपल्या देशसेवेची प्रतिज्ञा घेतली. परंतु नियतीला काही वेगळेच अपेक्षित होते आणि या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये आपले वीर जवान शहीद विकास उईके हे शहीद झाले. तेव्हा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आणि आमच्या पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभा शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांचे कर्तृत्वाची, ते देशसेवेसाठी शहीद झाले तर त्यांच्या परिवाराला, त्यांच्या आईला, त्यांच्या भावाला भेट देण्यासाठी तसेच त्यांची मुलाखत घेऊन शहीद विकास उईके यांच्या जीवन चरित्रावर किंवा त्यांच्या जीवनावरची संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना मिळावी या उद्देशाने आणि विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, राष्ट्रप्रेम, राष्ट्रनिर्माण आणि राष्ट्रीय भक्ती निर्माण व्हावी याकरिता आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे, ज्यामध्ये नांदगाव खंडेश्वर येथील रहिवासी Amravatiचे सुपुत्र शहीद पंजाब उर्फ विकास जानराव उईके यांच्या आईची व त्यांच्या परिवाराची मुलाखत आमच्या पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभाच्या विद्यार्थ्यांनी घेतली. त्या माध्यमातून त्यांना शहीद विकास उईके यांच्या घरी भेट देऊन तसेच त्यांची आई व त्यांचा भाऊ व परिवार यांचा सत्कार विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी केला, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आपल्या देशातील सैन्यांबद्दलचा आदर तसेच त्यांच्या कार्याबद्दल जाणीव जागृती झाली आणि त्यांच्यामध्ये राष्ट्रप्रेम निर्माण होण्यास मदत झाली. तर पाहूया शहीद विकास उर्फ पंजाब जानराव उईके यांच्या आई व त्यांच्या परिवाराची मुलाखत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. शहीद विकास उईके अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
ऐ मेरे वतन के लोगों,
अरे
तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है
अमर रहे.
हम सबका. लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो.
नमस्कार, मी श्रुती.
नमस्कार, मी मानवी.
नमस्कार, मी भूषण.
नमस्कार, मी मयंक.
नमस्कार, मी अधिराज.
झेडपी स्कूल दाभा चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आम्ही वर्ग पाचवा पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभाचे विद्यार्थी.
आमचे मार्गदर्शक श्री अंकुश गावंडे सर.
आमच्या सलाम वीर शहीदों को या कार्यक्रमात आज आम्ही आपल्या अमरावती जिल्ह्याचे सुपुत्र, नांदगाव खंडेश्वरचे रहिवासी शहीद विकास उईके सर यांच्या घरी व त्यांच्या परिवाराला भेट देण्यास आलो आहोत.
अठरा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी उरी येथे झालेल्या दहशतवाद्याच्या हल्ल्यात अमरावतीचे सुपुत्र शहीद विकास उईके सर यांची हे आई व भाऊ आहेत. आपण त्यांना शहीद विकास उईके सर यांच्याबद्दलची माहिती विचारणार आहोत.
शहीद विकास उईके सर यांचा जन्म कुठे झाला आणि कधी झाला?
पंजाबमध्ये सात नऊ एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांचा जन्म झाला.
शहीद विकास उईके सर यांचं शिक्षण कोणत्या शाळेत झाले होते?
जिल्हा परिषद शाळेमध्ये, शिवाय शिवाजी शाळेमध्ये शिकला तो.
शिवाजी शाळेत
म्हणजे नांदगाव खंडेश्वरमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये प्राथमिक शिक्षण झालं आणि नंतरचं पुढचं शिक्षण शिवाजी शाळेमध्ये.
हो.
ते किती शिकले होते?
बारावी शिक्षण झालं होतं. बारावी शिक्षण.
शहीद विकास उईके सर यांची आवड काय होती?
क्रिकेट खेळ खेळ क्रिकेट खेळायला जात होता. क्रिकेट.
त्यांना सैन्यात जाण्याची प्रेरणा कुठून मिळाली?
त्यांना सैन्यात जायची प्रेरणा घरूनच मिळाली, कारण त्यांचे वडील सैन्यात असल्यामुळे त्यांना सुरुवातीपासूनच सैन्यात जायची आवड होती आणि ते आर्मडमध्ये होते त्यांचे वडील. सैन्यात जायची प्रेरणा त्यांना घरच्या घरूनच मिळाली. मूळ म्हणजे त्यांना खूप आवड होती सैन्यात जायची.
शहीद विकास उईके सर हे भारतीय सैन्यात कधी रुजू झाले?
दोन हजार नऊमध्ये ते सैन्यात भरती झाले.
तुम्हाला भारतीय सैन्याबद्दल काय वाटते?
भारतीय सैन्याबद्दल बद्दल गर्व आहे आणि अभिमानसुद्धा आहे भारतीय सैन्याचा. भारतीय सैन्याचा अभिमान आहे, कारण आमच्या कुटुंबातलं दोन व्यक्ती किंवा एक शहीद झाले. ते वडिलांनी पूर्ण ड्युटी घरी येईपर्यंत त्यांनी ड्युटी केली वीस वर्ष आणि शहीद झाले, आम्हाला अभिमान आहे त्याचा. आणि बरेच मुलांना त्यां त्यांच्यामुळे प्रेरणा मिळत आहे आम्हाला, म्हणून भारतीय सैन्याचा गर्व आहे.
तुमचे पती व मुलगा दोघेही भारतीय सैन्यात होते. तुमच्या भावना देशाबद्दल काय आहे?
भारतीय सैन्याबद्दल सांगायचं तर आपण आहे म्हणून ते आहे म्हणून आपण आहे. त्यांच्यामुळेच आपण एक चांगलं जीवन जगू शकतो. ते तिथे सीमेवर लढत असतात म्हणून आपण आनंदी जीवन जगू शकतो इक इकडे आणि या गोष्टीचा गर्वच गर्वच आहे.
आदरणीय आजी, तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन मुलाखत घेण्यास परवानगी दिली यासाठी मनापासून आभार.
तर या होत्या अमरावतीचे वीर सुपुत्र शहीद विकास उईके सर यांची वीर माता. धन्य ती माता ज्यांनी देशासाठी आपला वीर मुलगा दिला व भारत मातेचे ऋण फेडले.
शहीद विकास उईके सर व त्यांच्या परिवाराला P M Shri Z G Z P upper primary school दाभाचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
शहीद विकास उईके
अमर हो.
शहीद विकास उईके शहीद विकास उईके
अमर हो. अमर हो.
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्ज़ ये दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा।
तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू। ओ हीर मेरी तू हंसती रहे, तेरी आंख घड़ी भर नम ना हो। मैं मरता था जिस मुखड़े पे, कभी उसका उजाला कम ना हो। ओ माई मेरी क्या फिक्र तुझे, क्यों आंख से दरिया बहता है। तू कहती थी तेरा चांद हूँ मैं, और चांद हमेशा रहता है.
त्याला दे म्हटलं घरी, पप्पासारखं नको करू म्हटलं, मारते लोक. आता तर म्हणे तू गेलोय म्हणे, आता नाही येत म्हणे.
असाच आहे. लपून गेला तो आमच्यावाल्या. जाऊ नको म्हणे त्याचे वडील, लय
कंपनीत जॉब करत आहे.
हां.
खतरा आहे म्हणे, बर्फान ठोकते, मारते म्हणे
तेव्हा मुंबईला होते सगळे.
हां.
आतंकवाद. लपून गेला त्याच्यात. सकाळ जात नाही ते इकडे दिले रेल्वेचं, पोलीस चालतं याच्यात जातो म्हणे मी पप्पासारखा.
त्याला त्याची आवड असेल ना.
हम्म.
त्याच्यामुळे.
क्रिकेट खेळाले.